हाय यूट्यूब फॅमिली, आज आपण मकर संक्रांतीची पाचवी रेसिपी तिळाच्या पोळ्याचं सारण करणार आहोत. त्यासाठी तीळ घेतलेले आहेत, शेंगदाणे भाजून घेतलेत, गूळ खिसून घेतलेला आहे. आता आपण हे तीळ भाजून घेऊ. गॅसवरती कढई ठेवून हे पहा, गॅसवरती कढई ठेवलेली आहे. आता आपण हे तीळ भाजून घेऊ. हे पहा, मस्तपैकी आपले तीळ तडतडत आहेत. बारीक गॅसवरती तीळ भाजून घेऊ. हे पहा, वास येत आहे तिळाचा. आता आपण गॅस बंद करून घेऊ. हे पहा, तीळ थंड झालेले आहेत. आपण हे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, त्याची आबडधोबड साल काढून घेतलेले आहे. पहिल्यांदा आपण शेंगदाणे भाजून घेऊ. भाजून घेतलेले आहेत ते शेंगदाणे दळून घेऊ पहिल्यांदा. हे पहा, शेंगदाणे दळून घेतलेले आहेत. आता आपण काढून घेऊ. ह्या गुळाच्याच टोपलीमध्ये साईडला काढून घेऊ. आता आपण तीळ वाटून घेऊ. हे पहा, आपण तीळ वाटून घेतलेले आहेत, तीळ पण काढून घेऊत.
हे पहा, मिक्सरला आपण गूळ थोडासा फिरवून घेऊ. हे पहा, आपण गूळ पण आबडधोबड वाटून घेतलेला आहे, आधीच खिसून घेतलेला आहे. त्याच्यानं काय या गुळामध्ये खडे वगैरे गुळाचे राहत नाहीत. गूळ काढून घेऊत. हे पहा, आपण तिळाचा कूट, थोडासा शेंगदाण्याचा कूट, गूळ पण वाटून टाकलेला आहे. आता आपण हे सर्व एकजीव करून घेऊत. हे पहा, आपण एकजीव करून घेतलेला आहे. आता आपण जराशी मिक्सरमधून फिरून घेऊत. हे पहा, आपल्या तिळाच्या पोळ्याचं सारण तयार आहे. न पाणी वापरता सर्व मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये विलायची पूड टाकू आणि हे सर्व मिक्स करून घेऊ. हे सारण एक महिना हवाबंद डब्यामध्ये राहते, फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही, बाहेरच राहते हे हवाबंद डब्यामध्ये. ज्यावेळेस आपल्याला तिळाच्या पोळ्या खरा वाटतील त्यावेळेस सारण तयार असलं की झटपट आपल्या तिळाच्या पोळ्या तयार होतात. अशा पद्धतीनं तुम्ही पण सारण करून ठेवा किंवा करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.